झणझणीत हो। जन, घेवड्याचे शेंग त्यासाठी लागणारे साहित्य एक चिरलेला चिरलेला बारीक टोमॅटो कोथिंबीर शेंगदाण्याची कूट आणि लसूण आणि अद्रक शेंग बनवण्यासाठी आपण गॅसचा फ्लेम थोडा त्यामध्ये आपण एक चमचा मोरी टाकूया आणि लगेच आपण त्यामध्ये जिरं नाही टाकायचं थोडंसं तडतड असा आवाज येईपर्यंत हे करायचं थांबायचं त्यानंतर कर थोडीशी जिरे जिरी टाकायची जिरे झाल्यानंतर आपण अद्रकची पेस्ट गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगली छान तळून द्यायची अदरकची पेस्ट गोल्डन ब्राऊन झालेली आहे त्यामध्ये आता आपण टोमॅटो मिक्स करूया टोमॅटो व्यवस्थित तळलेले आहे आता ह्याच्यामध्ये आपण तिखट मिक्स करूया आपल्या घरात आवडीनुसार तुम्ही हे तिखट टाकू शकता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी घट मिक्स करूया टाकूया लई मिक्स करूया आपण छान फार छान मिक्स जर केलेल आहे आपण ह्याला थोडस